आणि आता थेट जाऊयात शेगावमध्ये. संत गजानन महाराजांच्या पालखीचं आषाढी वारीसाठी शेगावमधून पंढरपूरकडे आज प्रस्थान होणार आहे.
ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी I V F उपचार पद्धतीद्वारे एक लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा.
ही थेट दृश्य आहेत संत नगरी शेगावमधून. संत गजानन महाराजांच्या पालखीचं आज आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे आणि त्यासाठी हा भक्तांचा मेळा आपल्याला दिसतोय. गेल्या अनेक वर्षांची, शेकडो वर्षांची परंपरा आहे संत गजानन महाराज यांच्या या पालखी सोहळ्याची. यंदा या दिंडीचं पंचावन्नावं वर्ष आहे. जवळपास सातशे वारकऱ्यांसह राजवैभवी थाटामध्ये या दिंडीचं वै आज प्रस्थान होत आहे. या दिंडीमध्ये सातशे वारकरी, दोनशे पन्नास पताकाधारी, दोनशे पन्नास टाळकरी, दोनशे सेवेकरी असा मोठा ताफा घेऊन श्रींची ही पालखी मंदिरातून प्रस्थान होतीये. पुढचे एक महिना दोन दिवस पायी प्रवास करून पंधरा जुलै रोजी ही पालखी पंढरपूरमध्ये पोहोचणार आहे. पंढरपूरमधील आषाढी उत्सवामध्ये हे सर्व वारकरी सामील होतील. आषाढी सोहळा संपल्यानंतर पालखी एकवीस जुलै रोजी परतीच्या प्रवासाला निघून अकरा ऑगस्ट रोजी पुन्हा शेगावमध्ये पोहोचणार आहे. तर आषाढी एकादशी सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी संत गजानन महाराजांची पालखी शेगावमधून आज पंढरपूरकडे निघालेली आहे. यंदा देखील पालखीचं शेगावमधून पंढरपूरसाठी हे प्रस्थान होत आहे. जवळपास सातशे वारकऱ्यांसह राजवैभवी थाटामध्ये या दिंडीचं प्रस्थान होत आहे. दिंडीमध्ये सातशे वारकरी आहेत, दोनशे पन्नास पताकाधारी, दोनशे पन्नास टाळकरी, दोनशे सेवेकरी असा मोठा ताफा आहे आणि शेकडो वारकरी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आज श्रींची ही पालखी मंदिरातून प्रस्थान ठेवते.
आमचे प्रतिनिधी संजय महाजन यांनी या संदर्भातला आढावा घेतलेला आहे, आपण पाहूया.
श्री संत गजानन महाराजांची पालखी आज पंढरपूर येथे प्रस्थान करत आहे. आपण बघू शकतोय की सध्या पूर्ण तयारी झाली. संत गजानन महाराजांचा मुखवटाही हा पालखीमध्ये विराजमान झालेला आहे आणि मोठ्या संख्येने भाविक संत गजानन मार्कीच्या महाराजांच्या पालखीला निरोप देण्यासाठी या ठिकाणी आपण जर का बघितलं तर शेकडो भाविक हे या ठिकाणी रांगेत उभे आहेत. संत गजानन महाराजांची पालखी ही आता पंढरपूरसाठी प्रस्थान करत आहे. या वर्षी हे पंचावन्नावं वर्ष आहे. मोठ्या प्रमाणात टाळकरी, वारकरी आणि सातशे वारकऱ्यांच्या या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात हा सोहळा आता रंगलेला आहे. आपण जर का बघितलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी टाळकरी आहेत, वारकरी आहेत, खूप मोठ्या प्रमाणात हा उत्साह आहे आणि हे पंचावन्न वर्ष आहे. सातशे वारकरी या पालखीत सहभागी झालेले आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात भाविक आज गुरुवार असल्याने संत गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी येत आहे. जवळपास सातशे किलोमीटर अंतर एक महिना दोन दिवसात ही वा-, पालखी पार करणार आहे आणि पंढरपूर येथे पोहोचणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.